नमस्कार, Kinjals Collectionच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. वटपौर्णिमा विशेष आपण काही व्हिडिओज बनवत आहोत. सो त्यातला हा फर्स्ट व्हिडिओ आपण बघणार आहोत काही कॉम्बो सेट. सो त्याच्यामध्ये ह्या कॉम्बो सेटमध्ये आहे मंगळसूत्र. सुंदर असं 36 इंचेसचं हे मंगळसूत्र आहे. वाटीचं डिझाईन तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं वाटीचं डिझाईन दिलेलं आहे आणि त्याला आपण ही सर जोडलेली आहे. हे मंगळसूत्र येणार आहे 36 इंचेसमध्ये आणि त्याच्याबरोबर आपण देत आहोत पोहेहार. हा पूर्णपणे मायक्रो पॉलिशमधला प्रीमियम क्वालिटीमधला पोहेहार आहे. ते तुम्ही बघू शकता, डिझाईन फिनिशिंग खूप सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे ह्याला. ओके, इथे तुम्ही बघू शकता सुंदर असं पॅच दिलेला आहे हा. ओके, पाठीमागे येणार आहे चेन. या पोहेहारची उंची असणार आहे 24 इंच. सो असा हा कॉम्बो तुम्हाला येणार आहे. या कॉम्बोची प्राइस असणार आहे जस्ट 650, 650 रुपये फ्री शिपिंगमध्ये येणार आहे. पॅन इंडियामध्ये जरी तुम्ही कुठेही असाल तर तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये हा कॉम्बो येऊन जाणार आहे. 650 रुपये फ्री शिपिंग. सो स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे. Thank you so much.